पुण्यातील उद्योजक आणि स्वतंत्र व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या उद्योजकांना विविध शासकीय योजना, बँकांच्या योजना, वित्तीय संस्था देत असलेल्या योजना आणि शासकीय अनुदानाच्या योजना याबाबत माहिती देण्यासाठी आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी मराठा एन्त्रेप्रेन्युअर असोसिएशनच्या वतीने पुण्यात पहिल्यांदाच लोन आणि सबसिडी एक्स्पो 2025चे शुक्रवार दिनांक 25 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 7पर्यंत Siddhi banquet, DP road, Pune येथे आयोजन करण्यात आले आहे. सर्वांसाठी प्रवेश विनामूल्य असणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष विक्रम गायकवाड, सचिव सई बहिरट पाटील, उपाध्यक्ष नितीन भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी माजी अध्यक्ष अरुण निमन, उपाध्यक्ष विजय गवारे, प्रमोद साठे, खजिनदार राजेश कुराडे, कार्यकारिणी सदस्य आश्रम काळे आदी उपस्थित होते. या उपक्रमामध्ये आघाडीच्या Pune People's Cooperative Bank, MSC Bank, Federal Bank, ICICI Bank, State Bank of India, Cosmos Bank, Vidya Sahakari Bank, Lokmangal Bank, HDFC Bank, Mahanagar Bank, Punjab National Bank, Bank of Baroda, Bank of Maharashtra, CRISIL, MEDA, Annasaheb Patil Mahamandal अशा शासकीय आणि खाजगी बँका, वित्तीय संस्था, उद्योजकांना अनुदान देणाऱ्या शासकीय तसेच अन्य संस्था यांच्याशी उद्योजकांना चर्चा करून आपल्या उद्योगांना लाभ मिळवून देता येणार आहे. या उपक्रमामध्ये संस्थेचे सदस्य, विविध शासकीय, खाजगी आणि सहकारी बँकांचे अधिकारी सहभागी होणार असून यामध्ये उद्योजकांसाठी विविध शासकीय योजना, त्यासाठी राष्ट्रीय आणि सहकारी बँकांची होऊ शकणारी मदत याबद्दल माहिती चर्चासत्राद्वारे दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे या उपक्रमात उद्योजकतेला प्रोत्साहन देणारे विविध शासकीय विभाग, शासकीय, खाजगी आणि सहकारी बँका यांचे स्टॉल उपलब्ध असणार आहेत. त्याद्वारे उद्योजकांना अथवा उद्योग करू इच्छिणाऱ्यांना विविध शासकीय आणि इतर योजनांची माहिती उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे या उपक्रमात बँकांनी उद्योगांसाठी उपयुक्त असलेल्या जप्त केलेल्या मालमत्ता, यंत्रसामुग्री आणि औद्योगिक जागा यांची माहिती देणारे आणि त्यासंबंधी व्यवहार करणारे स्टॉल्स उपलब्ध असणार आहेत, असेही यावेळी सांगण्यात आले.
नमस्कार. मराठा एंटरप्रेन्योर्स असोसिएशनतर्फे आम्ही सर्व इथे पदाधिकारी आलेलो आहोत पत्रकार परिषदेमध्ये. तर माझं नाव राजेश कोडे, मी ट्रेजरर आहे आणि इथे आमचे माजी अध्यक्ष आणि बाकी सगळे पदाधिकारी आहेत. तर परवा म्हणजे शुक्रवारी 25 तारखेला सकाळी 10 ते संध्याकाळी 7पर्यंत MEA loan and subsidy expo असं सिद्धी बँक्वेट हॉलला आपण हे प्रदर्शन आणि परिसंवाद आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये विविध बँकांचे टॉप लेवलचे अधिकारी हे परिसंवादामध्ये सामील होणार आहेत. त्याचबरोबर subsidy देणाऱ्या ज्या संस्था आहेत, DIC, मेडा यांचे पण टॉप लेवलचे अधिकारी येणार आहेत. तर ते परिसंवादाचे कार्यक्रम आहे तो MEAच्या मेंबरसाठी आणि इतर काही ज्या बिझनेसच्या संस्था आहेत, जसं मगाशी पण मी बोललो, जितो, क्रीडाई, MBBA, तर या संस्थासुद्धा त्यांचे मेंबर्स, त्यांचे कमिटी मेंबर्स हे पण येणार आहेत. आणि बाकी जे स्टॉल्स असणार आहेत सर्व बँकांचे आणि subsidy देणाऱ्या संस्थांचे, ते पूर्ण फुल डे 10 ते 7 आणि ओपन फॉर ऑल असणार आहे आणि त्याच्यामध्ये कुठलाही कुठलाही प्रवेश शुल्क वगैरे नाही आहे.
Maratha एन्त्रेप्रेन्युअर असोसिएशन ही 16 लोकांच्या सहभागाने सन 2014मध्ये स्थापन झालेली संस्था असून तिचा वेगाने विस्तार होत आहे. सध्या या संस्थेत 800पेक्षा अधिक मराठा उद्योजकांचा सहभाग असून त्यापैकी 110पेक्षा अधिक महिला उद्योजकांचा समावेश आहे. या संस्थेने पिंपरी चिंचवड या औद्योगिक विभागात विस्तार केला असून या विभागातही 200पेक्षा अधिक संस्थेचे सदस्य आहेत. परस्पर सहकार्यातून व्यवसाय वाढीसाठी मदत करणे हे या संस्थेचे मुख्य ध्येय आहे, असेही यावेळी नमूद करण्यात आले.
हा करण्यामागचा उद्देश असा आहे की लोकांचा म्हणजे MAच्या मेंबर्सचं पण आणि एक सामान्य माणसाला पण एक प्लॅटफॉर्म मिळावा बँकांशी अप्रोच करायला, कारण नॉर्मली बँकांना अप्रोच चुकीच्या ठिकाणावरून केला जातो, म्हणजे चुकीच्या पद्धतीने की योग्य माणसापर्यंत पोहोचतच नाही. आता जर बँकांनी तिथे स्टॉल्स लावलेत तर तिथे त्यांचे योग्य अधिकारीच असणार आहेत की जे डायरेक्ट लोनशीच निगडीत बोलणार आहेत, कुठला ॲडमिन नाही किंवा इतर कुठल्या गोष्टी नाहीत. आणि त्याचबरोबर ह्या ज्या subsidy देणाऱ्या संस्था आहेत याच्या बाबतीत तर पूर्णच अज्ञान आहे सामान्य माणसामध्ये की कुणालाच काही माहीत नाही. तर त्या subsidy देणाऱ्याही संस्था की पहिल्यांदाच असं कुठल्या तरी subsidy देणाऱ्या संस्थांचे स्टॉल एखाद्या अशा प्रोग्राममध्ये असणार. तर आमचा हेतू की लोकांना मदत करावी आणि आमचा सामाजिकच हेतू, याच्यात कुठलाही काही कमर्शियल आमचा ॲस्पेक्ट नसतो. आमची संस्थाच सेक्शन 8 खाली नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन म्हणून रजिस्टर्ड आहे.
आम्ही काय करतोय आता, लोक नेहमी बँकांकडे जातात, तर बँकांना आपण बोलवलेले आपल्यापर्यंत, म्हणजे लोकांनी बँकेकडे न जाता बँका आपल्यापर्यंत येत आहेत, लोकांना भेटतील, बँकांनी त्यांच्या अडचणी सांगतील, लोक त्यांच्या अडचणी सांगतील, असं समोरासमोर ह्या सगळ्या गोष्टी ओपन टू ऑल होतील, म्हणजे त्यामुळे लोकांना त्याचा खूप फायदा होईल असा आमचा समज आहे आणि तो प्रूव्ह झालेला आहे. मागच्या वेळेला खूप लोकांना लोनच्या संदर्भातल्या अडचणी वगैरे सर्व काही निस्तारता आलं आणि काही लोकांना loan सुद्धा त्यामधून उपलब्ध झाले.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.